veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
टिळक चौक येथे श्री शनी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. धामणगाव रेल्वे शहरातील टिळक चौक येथे श्री शनी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धामणगाव शहरात टिळक चौक येथे पुरातन श्री शनी महाराजांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये दर शनिवारला हजारोंच्या संख्येत भक्तगण दर्शनासाठी येतात. 6 जून 2024 गुरुवार रोजी सर्वत्र श्री शनी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होत असून टिळक चौक येथे श्री शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जन्मोत्सवाची तयारी करण्यात आली. मंदिराला रंगरंगोटी व रोषणाईनं मंदिर सजविण्यात आलं होतं. सकाळपासूनच भक्तांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. संध्याकाळी 4 वाजता श्री शनी महाराजांचा अभिषेक करून पूजा करण्यात आली. पूजानंतर आरती व भक्तांसाठी प्रसादाचं वितरण करण्यात आलं. शुक्रवारला सायंकाळी 7 वाजता श्री शनी महाराज मंदिर टिळक चौक येथे भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तरी सर्व शनी महाराज भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आयोजकांच्या वतीनं आवाहन करण्यात आलं आहे.